नमस्कार मैत्रिणींनो, सर्व आशाताईंचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsवर अतिशय मनापासून स्वागत आहे. आजपासून सुरू होणाऱ्या कुष्ठरोग शोध मोहीम एल सी डी सीच्या सर्वांना शुभेच्छा, कारण पुढील चौदा दिवस आपल्याला कुष्ठरोग शोध मोहिमेमध्ये सर्वांना सर्वे करायचा आहे आणि सर्वांची शारीरिक तपासणी करायची आहे. तर या सर्वेला जाताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे, कशा प्रकारे सर्वे केला पाहिजे, तर सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण हा सर्वे करताना नुसता सर्वेच नाही करणार आहोत, तर समजा आपल्याला जे आपण शंभर लोकं करणार आहोत, एका दिवशी आपल्याला शंभर लोकं करायचे आहे, दोघंही मिळून आपला स्वयंसेवक आणि आपण मिळून सर्वे करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला एका दिवशी शंभर लोकांची तपासणी करायची आहे. तर ह्या शंभर लोकांची तपासणी करताना आपल्याला एखादा तापाचा रुग्णही भेटू शकते, त्या घरामध्ये आपली एच बी वाय सी किंवा एच बी एन सी भेट पण असू शकते. तर अशा वेळी आपलं हे साहित्य आपल्यासोबत ठेवायचं आहे आपल्या बॅगमध्ये आणि आपल्याला सर्वेला जायचं आहे. आणि सर्वेला गेल्यानंतर सर्वात आधी आपण आपल्या ज्या गृहभेटी असतात त्यामध्ये तर आपण आपण जात असतो आणि त्यांना माहिती असते की आपल्या गृहभेटी आहे ना, आपण त्यांच्या घरी जात असतो. पण आजचा हा जो सर्वे आहे तर त्यांच्या घरी गेल्यानंतर त्या व्यक्तीच्या जिथे जिथे आपण जाणार आहोत त्यांना आपल्या येण्याचा उद्देश सांगायचा आहे की आज आपण कशासाठी आलो आहे त्यांच्याकडे आणि हा जो सर्वे आहे कुष्ठरोगाचा हा किती दिवस चालणार आहे आणि कशा प्रकारची तपासणी ही आपण दरवर्षी करत असतो. तरीसुद्धा आज गेल्यानंतर त्यांना सांगायचं की आपण कशासाठी आलो आहे. आता आपल्या गावासोबत आपलं एक नातं तयार झालेलं आहे, बहिणीचं, भावाचं, बहिणीचं, काकाचं, काकूचं. तर प्रत्येक घरातला आपला जो व्यक्ती आहे तो का आपल्या आपल्यासाठी नात्यामध्ये काही ना काही लागत असतो. तर घरी गेल्यानंतर आपण त्याच पद्धतीने आपण त्यांच्या घरातली व्यक्ती आहे म्हणून त्यांना एक त्यांचा मान रिस्पेक्ट करून बोलायचं आणि घरी गेल्यानंतर त्यांना नमस्कार करायचा, आपला येण्याचा उद्देश सांगायचा की आपल्याला काय सर्वे करायचा आहे आणि हा जो सर्वे आहे कुष्ठरोगांचा आहे आपल्याला सांगायचा आहे की त्यांनी त्यांच्या शरीरावर जर जे हे काही लक्षणं आपण जे सांगणार आहोत किंवा आपल्याजवळ जे फ्लॅश कार्ड असते ते त्यांना दाखवून त्यांना विचारायचं आहे की असं काही तुम्हाला आळ आहे का, कारण की हे जे लक्षण आहे त्यांच्या शरीरावर किंवा हातापायावर समजा चट्टे आहे, चकाकणारी त्वचा आहे, हातापायांना कोणती विकृती, डोळा डोळा बंद न करता येणे, जखमा, पायापातून चप्पल निघून जाणे, पाय चालताना फेकता न येणे, अशा प्रकारे जर कोणतेही लक्षणं असले दिसले आपल्याला तर त्यांना हे लक्षण आपल्याला सांगायचे आहे आणि सांगितल्यानंतर त्यांना विश्वास द्यायचा आहे की हा जो आजार आहे तो शंभर टक्के पुरा होणारा आजार आहे, कारण की याचे जे जंतू आहे ते दहा वर्षसुद्धा आपल्या शरीरामध्ये असले तर त्यांचा जो अधिवास काळ आहे तो दहा वर्षाचा आहे आणि ते दहा वर्षसुद्धा आपल्याला म्हणजे त्याचे काही लक्षणं दिसत नाही. तर आणि हा जो आजार आहे हा शंभर टक्के बरा होणारा आजार आहे. याची जर पहिली मात्रा जर घेतली तर नव्याण्णव टक्के जे जंतू आहे शरीरातले या आजाराचे ते पूर्ण मरून जातात आणि एक टक्के जे जंतू असतात त्याच्यासाठी आपल्याला सहा महिने त्यांना औषधोपचार द्यावा लागतो आणि तो सहा महिने औषधोपचार घेतल्यानंतर ती व्यक्ती एकदम ठणठणीत बरी होते. पण हे विकृती यायच्या आधी जर त्यांनी सांगितलं आणि आपल्या आपल्या तपासणीमध्ये असे रुग्ण आढळले तर त्यांचा हा जो आजार आहे कुष्ठरोग हा पूर्णपणे बरा होतो. तर त्यामुळे त्यांना हे आपल्याला त्यांना विश्वासात घ्यायचं आहे, कारण की आपण जेव्हा जातो सर्वेला तर बरेच लोक हे म्हणतात की नाही बा, आमच्या घरी हा आजार कोणालाच नाही आहे, आम्हाला नाही आहे, आमच्या पिढीत नाही आहे, असं आहे तसं आहे. कारण आताही या आजारामध्ये खेडेगावामध्ये जास्तीत जास्त याच्या सम बद्दल गैरसमजच आहे. लोक समजतात की मागच्या जन्माचं पाप आहे, त्यांनी केलं आहे म्हणून त्यांना हा आजार झाला आहे, पण असं काहीही नाही. हा एक जंतू आहे ज्याच्यामुळे हा आजार होतो. तर त्यांना हे विश्वास द्यायचा आहे की हा आजार कोणालाही होऊ शकतो आणि हा शंभर टक्के बरा होणार आहे आणि तुम्ही जर हा आजार लपवला तर यामुळे विकृती येते आणि मग तो बरा होत नाही. तर हे जे आपल्याकडे फ्लॅश कार्ड असते हे आपण त्यांना दाखवायचं आहे, त्याच्यावर कसे चट्टे आहेत, कशा प्रकारे आहे, कारण एकापेक्षा जर जास्त चट्टे असणार तर तो संसर्गजन्य आजार आहे आणि तो पसरू शकतो. जे घरात जर एकाला असेल तर दुसऱ्या व्यक्तीला होऊ शकतो आणि एका या व्यक्तीमुळे गावातही धोका आहे आणि आपण घरोघरी फिरतो त्याच्यामुळे आपल्यालाही आहे. तर लोकांनी हा आजार लपवायचा नाही आहे, सांगायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की हा आज आजार जो आहे हा बरा होणार आहे आणि आम्ही याची शारीरिक तपासणी करायला आलेलो आहे. जो पुरुष स्वयंसेवक आहे तो पुरुषांची करणार, मुलांची करणार आणि आपण स्त्रियांची आणि मुलींची करणार. तर आपण त्यांच्या पूर्ण शरीराची तपासणी करायची आहे, कारण समोर जे आहे तर समोर जे डोळ्याने दिसणारा भाग आहे ते ते बघू शकतात, पण जे पाठीवर आहे ते त्यांना दिसत नाही आणि ते त्यांचा आपल्याला त्याचीच आपल्याला तपासणी करायची आहे. त्याच्यामुळेच त्यांना विश्वास द्यायचा आहे आपल्याला का हा जो आजार आहे हा तुम्हाला न दिसणारा आजार आहे, कारण याची लक्षणे जे डोळ्याला आहे ते आम्ही ओळखू शकतो. तू असा जर चट्टा असेल तर आम्हाला सांगायचा, त्याचीच आपल्याला तपासणी करायची आहे. आणि तपासणी करताना त्यांना विश्वास कराय द्यायचा आहे, तरच लोकं आपल्याला शरीराची तपासणी करू देणार, नाही तर नकार देणारेही लोकं असतातच की नाही बा आम्हाला नाही तपासायचं आहे, आमच्या घरी कोणी या रोगाचा म्हणजे आहेच नाही. तर त्यांना आपल्याला विश्वास द्यायचा आहे की हा जो आजार आहे हा बरा होणार आहे आणि हा आजार कोणालाही होतो. म्हणूनच आपल्याला पाठ बघायची आहे, महिलांची पाठ बघायची आहे, त्यांना विश्वास द्यायचा आहे आणि एकदम हसत खेळत हा सर्वे करायचा आहे की आपले जे गावातल्या महिला आहेत त्या आपल्या नात्यात कोणी ना कोणी लागत असतात, तर त्यांना एक विश्वास द्यायचा आहे की हा जो सर्वे आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण गावात एक जरी रुग्ण असला तर त्याचे जो संसर्गजन्य जर असेल तर त्याचा पण पसरू शकतो. आणि आपल्याला हा जो आजार आहे कुष्ठरोग हा आपल्याला दोन हजार सत्तावीसपर्यंत समाप्त करायचं आहे. म्हणजे आपल्याला शून्य कुष्ठरुग्ण दोन हजार सत्तावीसपर्यंत झाले पाहिजे. म्हणजे दोन हजार सत्तावीसपर्यंत हे जे रुग्ण आहे ते शोध मोहीम आप आपली संपवायची आपल्याला. पण जर आपला हा सर्वे जर चांगला झाला नाही, व्यवस्थित झाला नाही आणि त्यानंतर दोन हजार सत्तावीस जर नंतर कुष्ठरुग्ण जर निघाले समजा, तर मग हा आपला सर्वे जो आहे तर हा आपला व्यवस्थित झाला नाही बा असा एक ठपका पण आपल्यावर पडू शकतो. त्याच्यामुळे हा सर्वे आपल्याला एकदम व्यवस्थित मन लावून चौदा दिवस करायचा आहे आणि आपल्या गावातील सर्व एकूण एक स्त्री पुरुषांची तपासणी आपल्याला या चौदा दिवसात करायची आहे. आणि आता मग याच्यात सुटू शकतात लोक की जे बाहेरगावी गेलेले आहे आणि आपल्या सर्वे जो कार्ड आहे त्या चौदा दिवसमध्ये कधीही न येणारे आहे असे लोक होऊ श असू शकतात. तर मग यांची तपासणी ते जिथं राहत आहे तिथं होणार, कारण याच्या आधी आपला जो ए सी एफ सर्वे झाला त्यामध्ये आपण ज्या शाळा आहे, पाडे आहे, वीटभट्टे आहे अशा ठिकाणी हे जे गावातनं येणारे लोक आहे, आश्रमशाळा आहे अशा ठिकाणी आपण त्यांची तपासणी केली आहे ना. आता आपण आता गावात करत आहोत, तर गावातसुद्धा आपले हे जे रुग्ण आहे ते सुटले नाही पाहिजे. आपण सर्वे आपला सकाळी सुरू करतो आठ वाजता, तर बरेच लोक याच्याही आधी कामाला जातात, तर ते आपल्याला संध्याकाळी भेटू शकतात, तर आपण त्यांची संध्याकाळी तपासणी करायची. कारण आपल्याला चौदा दिवसामध्ये आपले जेवढे गावातली आपली लोकसंख्या आहे बाहेर गावचे सोडून जे आपल्या सर्वे काळात वापस न येणारी आहे तेवढे सोडून आपल्याला त्यांची पूर्ण शारीरिक तपासणी करायची आहे. त्यांना आपल्याला विश्वास द्यायचा आहे आणि त्यांची शारीरिक पूर्ण तपासणी करून घ्यायची आहे. पाठी पाठ पूर्ण बघायची आहे, कारण ते लोक पाठ बघू शकत नाही, म्हणूनच त्यांना सांगायचं की आम्हाला तपासणी करू द्या, आम्ही बघतो. समोरचं तर आपण बघणारच आहोत हात पाय, पण जे पाठीवरची ती तपासणी आहे ती प्रत्येक स्त्रीची आणि प्रत्येक मुलीची आपल्याकडून झाली पाहिजे. ह्याचा उद्देश हाच आहे की आपल्याला दोन हजार सत्तावीसपर्यंत आपलं जे उद्दिष्ट आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. मग आपला सर्वे झाल्यानंतर अतिशय महत्त्वाचं काम असते आपली टॅलीशीट भरणं, तर तीसुद्धा आपण अचूक भरायची आहे, अचूकपणे भरायची आहे. कारण काय होतं की आपण मस्तपैकी सर्वे करून घेतो आणि आपण म्हणतो की आपण रफवर लिहून घेतो आणि आपली टॅलीशीट भरायचीच राहते. तर अशा वेळी काय होते की नेमकी त्याचवेळी आपली टॅलीशीट भरायची असते आणि त्याचवेळी एखादी टीम आपल्या गावात येते किंवा आपले जे सुपरवायझर आहे ते येतात. मग आपली टीम बघते की आपली टॅलीशीट तर भरलेलीच नाही. आपण सांगतो की आपण सर्वे झालेला आहे. आणि प्रत्येक घरी गेल्यानंतर दारावर नंबर टाकणे आणि जे आपल्याला जे मार्गदर्शक सूचना मिळालेल्या आहे की काय टाकायचं, जिथे सर्व लोकांची तपासणी झालेली आहे, घरातील सर्व लोकांची तपासणी झाली आहे, पाच लोक आहेत तर पाचही लोकांची तपासणी झाली आहे, तिथे एल टाकायचा आहे, आजची तारीख टाकायची आहे आणि आपण कोणत्या दिशेने चाललो आहे तर त्या दिशेने आपला बाण करायचा आहे, बाण दाखवायचा, जसं आपण पोलिओला करतो त्याप्रकारे आपल्याला बाण दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपले हे जे काही दोन चार आपल्याला हे दिलेले आहे, L, X L, X R, X S ह्या सर्व खुणा आपल्याला त्या घरावर टाकायचं आहे. म्हणजे ज्या घरातील पूर्ण लोकांची तपासणी झाली आहे तिथे एल टाकायचं आहे. एक्सेल एक्सेल कुठे टाकायचं आहे की तिथला एक किंवा इतर सदस्य जे आहेत ते सर्वेक्षण दरम्यान घरात राहणार नाही आहे आणि आपला पूर्ण अभियान होतपर्यंत ते दोन व्यक्ती एक व्यक्ती येणार नाही आहे, तिथं आपल्याला एक्सेल टाकायचं आहे. एक्स आर, आता मी म्हटलं की असे लोकही भेटू शकतात आपल्याला की आम्हाला हा आजार नाही आणि आम्ही तपासणी करू देत नाही, तर असे पण लोक भेटू शकतात, तर तिथे आपल्याला एक्स आर टाकायचं आहे. पण शक्यतोवर असे लोक आपल्याला भेटलेच नाही पाहिजे. आपल्याला त्यांना इतकं चांगलं म्हणजे समजावून सांगायचं आहे की त्याच व्यक्तीनं असं म्हटलं पाहिजे की नाही बा तुम्ही माझी तपासणी करा, तर हे शक्यतोवर आपल्याला एक्स आर आलंच नाही पाहिजे. त्याच्यानंतर एक्सेच, एक्सेसमध्ये आपण हे गैरहजर जे लोक आहे अभियान काळामध्ये तर हे परत येणार नाही आहे, तर तिथे एक्सेस टाकायचं आहे. आणि हे सगळे जे हे आहे ते आपल्या टॅलीशीटवर सुद्धा नमूद करायचं आहे आपल्याला, कारण आपली टॅलीशीटसुद्धा एकदम व्यवस्थित भरलेली असली पाहिजे. त्यानुसारच मग आपण आज आपण किती लोकांची तपासणी केली, कुठे एक्स एल आहे, कुठे एल आहे, पूर्ण आपल्याला जेव्हा आपल्याला रिपोर्टिंग करावं लागते आपल्या सुपरवायझरला त्याच्यानुसार ते आपल्या ह्या टॅलीशीटनुसार, तर ही सुद्धा आपण व्यवस्थित भरली पाहिजे. आणि हे सर्व झाल्यानंतर प्रत्येक दिवशी आपण आपण आज किती लोकं तपासले आणि हे याच्यातले राहिलेले आहे ते आपल्याला उद्या भेटणार आहे का, हे पूर्ण बघून घ्यायचं आणि एकदम व्यवस्थित आपला सर्वे करायचा. तर हे जे काही लक्षणं आहेत, आपण आता दरवर्षी आपला हा सर्वे होतो, आपल्याला हे तोंडपाठच झालेली आहे की चकाकणारी त्वचा, हातापायाला असणारी कोणती विकृती, डोळा बंद न होणे, आपल्याला हे सांगायचं आहे त्यांना समजून. प्रत्येक घरी आपल्याला हे आपल्याला एका दिवशी आपल्याला शंभर लोकं करायचे, आपल्याला घरं किती झाले तरी चालते, आपल्याला दहा घरात जरी शंभर लोकं झाले असेल तरी आपल्याला हा शंभर लोकांचा सर्वे करायचा आहे. आणि ते शंभरही लोकांना आपल्याला म्हणजे प्रत्येक लोकांना जर आपण व्यवस्थित समजून सांगायचं आहे, त्याचे लक्षणं सांगायचं आहे आणि त्याची विकृती सांगायची आहे. कारण या आजाराची जर विकृती आली तर त्याच्यावर मग औषधोपचार नाही, पण विकृती न या येण्याआधी जर त्याच्यावर औषधोपचार ते तो व्यक्ती शोधून जर आपण त्याच्यावर औषधोपचार केला तर ते शंभर टक्के बरा होणारा आजार आहे. आणि अशा वेळी जर आपल्याला एखादा रुग्ण असा आढळला, समजा हे जे काही लक्षणं आहे, चट्टा असला किंवा हातापायाला असणारी जखम दिसली किंवा तो सांगत आहे की माझी चप्पल गळून पडते, असे काही जे काही लक्षणं आहे, चट्टे दिसले आपल्याला, त्याच्या कानाच्या पाळ्या जाड दिसल्या किंवा चकाकणारा म्हणजे आपल्या त्वचेपेक्षा असा फिक्कट चट्टा दिसला, तर हे झाले आपले संशयित रुग्ण. तर या रुग्णांना आपल्याला संदर्भित करायचं आहे, जी आपल्याकडे संदर्भ चिठ्ठी दिलेली आहे.
आपल्या पी एच सीमधून ती चिठ्ठी लिहून, त्यांचं नाव लिहून, आपलं नाव लिहून, मोबाईल नंबर लिहून, त्यांचं वय व्यवस्थित भरून ती चिठ्ठी घेऊन त्यांना आपल्या पी एच सीमध्ये पाठवायचं आहे आणि पी एच सीमध्ये त्यांची तपासणी होणार. आणि असे जर रुग्ण समजा त्याचं जर तिथे निदान झालं या आजाराचं, या संशयित रुग्णाचं, तर त्याला ते तिथं मोफत औषधोपचार औषधोपचार मिळणार. आणि त्यांना हे पण सांगायचं आहे की हा तुमचा आजार जो आहे पूर्णपणे बरा होतो तुम्हाला तो व्यवस्थित औषध घेतल्यानंतर, सहा महिने औषध घेतल्यानंतर. आणि या औषधाची एक पहिली मात्रा घेतल्याबरोबर नव्याण्णव टक्के जे जंतू आहे या आजाराचे ते पूर्णपणे मरून जातात आणि जे एक टक्का जे असतात जंतू ते मरण्यासाठी तुम्हाला हे सहा महिने औषध घ्यावं लागणार आहे. तर हे अशा प्रकारे आपला हा आजचा सर्वे सुरुवात आपली आजची करायची आहे आणि खूप चांगली करायची आहे. आजचा पहिला दिवस आहे. त्या या सर्वेच्या तुम्हाला सर्व आशाताईंना अगदी मनापासून शुभेच्छा आणि खूप चांगलं आपलं काम आहे. आप सर्व माझ्या आशाताई आहेत त्या खूप चांगलं काम करतात आणि खूप चांगलं समजावून सांगतात आणि त्याचा त्यांना भरपूर असा जो रिस्पॉन्स आहे. कारण उगीच सरकार आपल्याला म्हणत नाही की आपण आरोग्यदूत आहो किंवा आपल्यामुळे जे एन आर एच एमचं जे डोलारा आहे तो एक पाया जो आहे ती आशा आहे. तर अशा प्रकारे हा आजपासूनचा सर्वे आहे आणि टॅलिसीट आपला सर्वे लोकांना सांगण्याची पद्धत ही एकदम व्यवस्थित असू द्या. तुमचं बोलणं म्हणजे काही काही लोक मग भेटतात ना आपल्याला की नेहमीच येता तुम्ही तपासता, तर अशा लोकांनासुद्धा आपल्या समजावून सांगायचं आहे, प्रेमाने बोलायचं आहे. ते किती रागात असले तर आपल्याला प्रेमानेच बोलायचं आहे, कारण की आपल्याला दोन हजार सत्तावीसपर्यंत आपलं उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे. एकही संशयित कुष्ठरुग्ण आपला सुटला नाही पाहिजे, ही जबाबदारी आपली आहे. त्याच्यामुळे आपण व्यवस्थित आपला सर्वे करायचा आहे. आणि आजचा व्हिडिओ इथे समाप्त करते. परत भेटू आपण आपल्या रोजच्या कामासोबत. तोपर्यंत सर्व आशाताईंना नमस्कार.